न खाई भोगी तो सदा रोगी. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत तीन दिवस साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती भोगी. आपण भोगी का साजरी करतो, तसेच भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण का काढली जाते, जाणून घेऊया. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. यंदा हा सण तेरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. हा सण तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात. तमिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. जाणून घेऊया त्याचे महत्त्व. भोगी म्हणजे काय? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा व उपभोग घेणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. इंद्रदेवाची आठवण का का काढतात? भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणून देत असतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. भोगी म्हणजे भोगी देणे म्हणजे काय? जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या देवाला भोग म्हणतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलवले जाते किंवा त्या पदार्थाचा शिदा तिच्या घरी पोहोचता केला जातो. यालाच भोगी देणे म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घराभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात. घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान करून नवनवीन कपडे परिधान करतात. मुली आणि महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरी गेलेल्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. अशा प्रकारे कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात. न खाई भोगी तो सदा रोगी. भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते. भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. या सर्वांची मिळून केलेली लेकुरवाळी भाजी असेही म्हणतात. थंडीतील विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्याने भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते. भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीत थोडा फरक असतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी याला तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भा भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी आणि खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णसह सर्वत्र सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णीला दान दक्षिणा देण्याची ही पद्धत आहे. भोगी संदर्भात तुम्ही ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी असे म्हणतात. म्हणून भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद घेणारा व उपभोगणारा असे एकत्रच म्हटले आहे. शिशु संस्कार म्हणून बोरन्हाण संक्रांत सण आनंद आणि गोडवा घेऊन येतो. नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्वाची आहे त्याचप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशु संस्कार म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या या काळात हे बोरन्हाण घातलं जातं. ज्या दिवशी बोरन्हाण करणार त्या दिवशी बाळाला काळं झबलं आणि हलव्याचे दागिने घातले जातात. या कार्यक्रमासाठी बोलावलेल्या लहान लहान मुलांच्या मध्ये बसून बाळाचं औक्षण केलं जातं. नंतर त्याच्या डोक्यावरून चुरमुरे, हलवा, बोरं, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुटे पैसे, चॉकलेट, गोळ्या इत्यादी एकत्र करून घातलं जातं. जमलेल्या इतर मुलांनी हे सर्व पदार्थ वेचून घेऊन घरी घेऊन जायचं असतं. घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू दिलं जातं. बोरन्हाण घातल्यावर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज यामागे आहे. बोरन्हाणाच्या निमित्ताने बोरं, ऊस, हलवा हे पदार्थ मुलं खातात. नवीन पदार्थ किंवा नवी चव मुलांना कळते. बऱ्याच घरात मुलं पाच वर्षाची होईपर्यंत त्याचं बोरन्हाण केलं जाते. या निमित्ताने लहान मोठ्या सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. लहान मुलांबरोबर मोठी मंडळी पण आनंद साजरा करतात. न कळत अनेक संकटांचा सामना करावा लागतो. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढेच आपण काही खात काही खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी हे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचीही स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो.
पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेव आणि आपल्या शेतात भरभरून पीक यावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि ती मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुढे फळ प्राप्त होत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण जाणून बोलून जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तसेच आपण काय करावे याबद्दल सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ आपल्याला कितीतरी पटीने मिळत असते, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहेत, सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आंघोळ करण्याच्या वेळेस अगोदर उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. तसेच आता हे उटणे लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये असेल तर त्या पाण्यामध्ये दोन गाजर टाकावे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायचे आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. आधी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत.
तसेच आपण केसावरून पाणी देखील घ्यायचे आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता दूर होते, पण त्यासोबत आपला आजारपणा देखील दूर होत असतं. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्या. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. अनेक भाज्या एकत्र केल्या जातात, त्यामुळे प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आणि भाज्या वापरल्या जातात. तसेच या या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर वरती टाकले तरी चालेल. तीळ लावलेली भाकरी, बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबत लोणचे पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगड्यामध्ये टाकली जाते. अगोदर सुगडं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगड्यामध्ये ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगड्यामध्येच भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय त्याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दोन दही, लोणी, ताक असे पदार्थही खावे, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटासाठी थंडगार आहे. शरीराला मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये ते मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या दिवशी अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, त्यालाही खूप महत्त्व आहे. जानेवारीत ही थंडी पडलेली असते, त्यामुळे गरम पाण्यात तिळाचे तेल टाकले तर तिळाचे तेल त्या पाण्यात उतरते आणि ते शरीराला लागतं, त्यामुळे देखील अंग मुलायम होत असतं असं सांगितलं जातं. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशी मुली सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. या दिवशी भोगीची भाजी झाल्यावर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर मातीची पणती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल टाकायचे आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकून दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. फुलं व्हायचे आहेत आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे असं म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करून या दिवशी तिळाचं तेल, कापसाची वात, दिवा, तेवे मध्यान्हरात दोन ओळीत जेवढा अर्थ सामावलेला आहे. पहा, तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही, बरं तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा दिवा मध्यरात्रीपर्यंत लावायचा आहे. त्याचे सामर्थ्य खूप आहे. आपल्याकडे शेती नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी राहू आणि सुख उपभोगत राहू. या दिवशी आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यातील जे काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो, तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्त होत नाही, विवाह वेळेवर जुळून येत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचे पठण देखील करावं. यामध्ये भगवान विष्णूच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ऐकू शकता, श्रवण केलं तरी चालेल. पण या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या किती पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांची चुकून सुद्धा सेवन करायचं नाही. त्यामध्ये आपण मसूर डाळीची भाजी, भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळींचा समावेश करत असतो. मग यामध्ये आपण मसूर डाळ चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीच्या अगोदरच्या दिवशी सुद्धा वर्ज्य करायचा आहे, म्हणजेच पूर्णपणे बंद करायचा आहे. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि